बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील जुमळा येथील रहिवासी आणि मुंबईत जी आर पीमध्ये कार्यरत असलेले विकी बाबासाहेब मुख्यदल यांचे आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मुंबई येथे लोकल ट्रेननं प्रवास करत असताना मुंब्रा ते दिवा दरम्यान लोकल ट्रेनमधून पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्यांच्या मृत्यूची वार्ता गावात समजताच सर्वत्र शोककळा पसरली आहे विकी मुख्यदल यांचा जन्म पाच जून एकोणावीसशे ब्याण्णवला झाला शालेय शिक्षण केल्यानंतर त्यांना मुंबई ठाणे जी आर पी विभागात नोकरी मिळाली पाच वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं त्यांना एक मुलगा आहे आज सोमवारी सकाळी ते कर्तव्यावर लोकल ट्रेननं जात असताना मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ समोरून आलेली लोकल ट्रेनच्या दरवाजावर लटकलेल्या प्रवाशांचा एकमेकांना स्पर्श झाल्यानं दोन्ही गाड्यांच्या दरवाजांमध्ये उभे असलेले काही प्रवासी अचानक चालत्या ट्रेनमधून खाली पडले यामध्ये सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय यामध्ये जी आर पी जवान विकी मुख्यदल देखील है। अब यांचा देखील समावेश आहे अपघाताची माहिती गावात समजताच एकच खळबळ उडाली विकी मुख्यदल यांच्या कुटुंबात त्यांच्या पश्चात आई वडील पत्नी दोन भाऊ एक मुलगा असा परिवार आहे जी आर पी जवान दल यांचा हल -हल विकी मुख्यदल यांच्या अचानक जाण्यानं गावात हळहळ व्यक्त होत आहे दोन्ही रेल्वेच्या अपघातामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देवघराच्या तालुक्यातील जुमडा देवगाव येथील विकी बाबासाहेब मुख्यदल याचा जो दुर्दैवी अंत झाला या अंतामुळे त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण झाली ती न पेलणारी आहे आणि या परिस्थितीला सर्वभूत कारणीभूत रेल्वे प्रशासने विक्की मुक्ताल हा आमचा ड्युटी बजावत असताना त्याला जो काळाने घाला घातला हा घाळा त्याला संपूर्ण आयुष्याला ताडून गेला आणि त्यामुळे त्याचं उभं आयुष्य त्याची पत्नी त्याचा एक मुलगा आईवडील भाऊ हे सर्व आज पारखे झालेले आणि याचं मी मराठा शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या विकीचे घरचे असतील आई वडील असतील यांना सांभाळण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घ्यावी मध्ये भरती झालेला आमच्या गावातील खंदा विकी म्हणून चांगला नावाजलेला मुलगा होता आणि तो मुलगा मुंबई येथे रेल्वे पोलीसमध्ये भरती झाला सगळ्या गावाला चांगल्या प्रकारे आनंद झाला त्याला त्यानंतर त्याचं लग्न झालं लग्नानंतर एक मुलगाही सुद्धा त्याला झाला आणि अचानकच मुब्रा स्टेशनवरील ही घटना रेल्वे दुर्घटना ऐकून सर्व गावावर एक दुःख कळा पसरली सगळं गाव सकाळपासून तर आतापर्यंत ढसाढसा कोणी त्याचे मित्रमंडळी असो महिला मंडळ असो या पुरुष मंडळ असो सगळेजण त्याच्या दुःखाचं एक दुःखामध्ये वाहून सर्वांनी घेतलेला आहे तरी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती रेल्वे अपघाताची जी घटना आहे तर या घटनेचा शासनानं ही घटना घडली कशी कशा पद्धतीनं घडली दोन रेल्वे एकमेकांना घासल्या कशा आणि आमच्या जुमड्यातला हा पहिला जो पुरुष होता मुलगा होता रेल्वेमध्ये पोलीसमध्ये भरती होणारा हा आमच्यातून निघून गेला त्यामुळे आमच्या गावावर जी दुःख काळा पसरलेली आहे तर ही का पसरली ही शासनानं याची कसून चौकशी करावी आणि शासनानं त्याच्या घरच्यांना या गावाला आणि त्याच्या पत्नीला मुलाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी तनमनधनानं मुबलक पैसा द्यावा ही या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आशा व्यक्त करतो स्टार पोलीस न्यूज फुलठाणा